नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव व तसेच हिंगोली या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तर मित्रांनो, बाजार समिती सेनगाव आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे नव्वद, सर्वतंत्र चार हजार सहाशे चाळीस, जास्तीत जास्त चार हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. हिंगोली जिल्ह्यातील.